ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कोण आहेत Parth Pawar. सुनेत्रा आणि अजित पवार यांचा मुलगा, शरद पवार यांचा नातू. यापूर्वी मावळ लोकसभेमध्ये पराभव झाला. पार्थला हरवून श्रीरंग बारणे त्यावेळेला लोकसभेत गेले. पार्थमुळे माढा लोकसभा लढवण्याचा शरद पवारांचं स्वप्न भंग झालं. पार्थवर शरद पवार नाराज असल्याचीही तात्कालिक चर्चा सुद्धा आहे. पार्थला राजकारणामध्ये आणण्यासाठी सुनेत्रा आग्रही आहेत. पार्थसाठीचा आग्रह पवार कुटुंबात कलहाला कारणीभूत सुद्धा ठरू शकतो. पवारांचा राजकीय वारसा अजित पवारांकडे आणण्यासाठी सुनेत्रा आग्रही अशी चर्चा आहे. पार्थ यांच्यासमोर वक्तृत्व आणि संघटन कौशल्य ही आव्हाने असणार.